कार्यकर्ते बनले जात होते बाजूबा नोकरी यांनी केलेली कार्य आहे प्रत्येक ग्रामीण भागातला असो कष्टकरी असो शेतकऱ्याचा असो शेतकऱ्याचा असो की शिकणाऱ्या युवा पिढीचा असो की वृद्धाचा असो प्रत्येका माणसापर्यंत जे भया पाच वर्षात भयाने जे कार्य केलं एक इथला भूमिपुत्र बनू इथला एक शेतकरी पुत्र म्हणून प्रत्येक समाज असू द्या प्रत्येक घटक असू द्या असा कोणत्याही घटकाला भयानं ना वंचित नाही केलं होतं आणि ही केलेली सेवा निश्चित मी माझं भाग्य समजतो की मला पंचवीस वर्षापासून त्याच्यासोबत सेवा केली प्रत्येक महाकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असू द्या भाजपा असू द्या शिवसेना एवढंच नाही काही जण इतर पक्षात असले तरी त्यांनी घरी बसून सुद्धा आम्हाला साथ दिली सर्वांचा मी माझ्याकडून माझ्या नेत्यांकडून भूमिपुत्राकडून सर्वांचे आभार मानतो आणि निश्चित या ठिकाणी एवढंच सांगतो हा विजय इथल्या भूमिपुत्राचा इथल्या शेतकरी पुत्राचा इथल्या कर्मचारी इथल्या सगळ्या सामान्य माणसाचा विजय ला, ला, आहे हा कुठल्या धन लागल्या नेत्याचा काही विजय नाही आणि हा ताकावत कार्य करणाऱ्या कार्यकर्त्याचा विजय आहे असे या प्रसंगी सांगू इच्छितो आणि निश्चित मंत्रिपदाची कधी अपेक्षा आम्ही केली नाही पण आपण आपण सर्वजण दादाच्या सभेला उपस्थित होतात आणि हे उद्गार आमचे नेते देशाचे नेते आदरणीय ने अजितदादा पवार साहेब यांनी स्वतः वसमत झालेल्या जन आश्रद यात्रेमध्ये भयाला मी मंत्री तुम्ही मताधिक्याने निवडून द्या आणि इथल्या जनतेनं ते काम मताधिक्याने निवडून द्यायचं केलेलं काम आहे निश्चित दादा पाळणारे नेते आहेत आणि भया निश्चित मंत्री होतील असं मी दादाच्या वक्तव्यावर तुम्हाला सांगू शकतो आतापर्यंत जे हा विजय म्हणजे खूप मोठ्या फरकाने आणि काय भावना हा भावना सांगायला गेल्या तर तुम्ही सर्वांनी या दोन महिन्यातल्या घडामोडी सर्वांनी पाहिल्या आहेत पण भयानं कधीही कोणासोबत भाव न करता वागले होते आणि ह्या निकालातून भया इथले एक स्पष्ट प्रमाणिक नेतृत्व आहे हे सिद्ध झालेलं आहे कोणी अनंत प्रकारच्या टीका केल्या होत्या ज्याला भया गुरु म्हणून मानत होते त्या गुरुने सुद्धा शिष्यावर नको नको ते शेण फेकण्याचं काम केलं आम्ही कधीही त्या गुरुला आम्ही गुरुला कधीही तिरस्काराने बोलण्याचं काम केलं नाही पण जनतेनं गुरुनं इथल्या भूमिपुत्राला केलेला जो तिरस्कार होता ते जनतेनं आपल्या मतातून मताधिक्य देऊन हे सिद्ध केले